Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
किरण काळे झाले कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये हजर. ॲडव्होकेट हर्षद चावला प्राणघातक हल्ला प्रकरणामध्ये शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांचे नाव चावला यांनी आपल्या फिर्यादीमध्ये घेतले आहे. तसे गुन्ह्याच्या हकीकतमध्ये नमूद करण्यात आले आहेत. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने जाहीर केल्याप्रमाणे किरण काळे स्वतःहून कोतवाली पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्यासमोर हजर झालेत. यावेळी त्यांनी पोलीस तपासकामी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याबाबत पोलिसांना सूचित केले. काळे यांच्याबरोबर संजय झिंजे यांचे नाव सदर गुन्ह्यामध्ये घेण्यात आले आहे. तेही काळे यांच्या समवेत हजर झालेत. यावेळी दशरथ शिंदे, अनिस चुडीवाला, अल्तमश जरीवाला, गणेश चव्हाण, चंद्रकांत उजागरे, रतिलाल भंडारी, उषाताई भगत, जरीना पठाण, सुनीता भाकरे, विकास भिंगारदिवे, सुधीर लांडगे, विनोद दिवटे, प्रशांत जाधव, शंकर आव्हाड, गौरव घोरपडे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.